सगळ्यात सोपा चॉकलेट केक आहे हे. जगातील सोपा केक म्हणलात तरीही चालेल. खूप सोपा केक आहे, बनवायला पण सोपा आहे आणि खायला खूप मस्त आहे. बघू शकता किती मस्त फुगलेला आहे आणि खूप नरम झालेला आहे, आता कडक वगैरे झालेला नाही आहे. या पद्धतीनं करसाल तर एकदम परफेक्ट होईल. परफेक्ट मेजरमेंट आहे, नक्की करून बघा. काही सिक्रेट टिप्स सांगितले आहेत ते पण नक्की फॉलो करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वन फोर्थ कप तेल टाकलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला बारीक पिठी साखर आपल्याला वन बाय टू कप टाकायची आहे आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, याच पद्धतीने करा म्हणजे खरंच खूप मस्त केक झाला होता आणि माझ्या मुलांना खूप जास्त आवडला होता. तर हे असंच बॅटर आपलं बनवून तयार केलं आहे. तर आता याच्यामध्येच आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे. मैदा चाळून घ्यायचा, कारण मैद्यामध्ये बऱ्याचदा कचरा किंवा आळ्या असू शकतात, तर मैदा व्यवस्थित चाळायचा आहे. तर आता हे याच्यामध्ये टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ह्याच्यामध्येच आपल्याला कोको पावडरसुद्धा टाकायचं आहे. जर कोको पावडर नसेल तर काय करायचं, आता बऱ्याच ठिकाणी जर आउटसाईडला कोणी राहत असेल किंवा खेड्यापाड्यात कोको पावडर भेटत नाही, तर मग तेव्हा आपला तुम्हाला जर चॉकलेट केक खायचा असेल तर इथं एक स्पेशल टिप्स सांगते किंवा सिक्रेट टिप्स सांगते. तर हॅपी हॅपी बिस्किट घ्यायचं किंवा चॉकलेट बिस्किट घ्यायचं, ते मस्त मिक्सरला बारीक फिरवायचं आणि ती पावडर त्याची या केकमध्ये टाकायचं, म्हणजे तितकाच परफेक्ट केक होईल. चॉकलेट केकसारखा केक आपला लागू शकतो. मग त्याच्यामुळं जर कोको पावडर नसेल तर तेच नक्की टाका तुम्ही, बिस्किटाचं बारीक केलेली पावडर चॉकलेट बिस्किटाची. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर इथं मी cocoa powder one fourth cup cocoa powder टाकला आहे आणि थ्री फोर्थ कप दूध टाकलं आहे. आता हे मिक्सरला आपण छान फिरून घेतलं आहे. तर बघू शकता असं बॅटर झालेलं आहे. तर इथं मी टिफिन बॉक्सचाच डब्बा घेतला आहे. तर तुम्ही स्टीलची वाटी किंवा प्लेटसुद्धा घेऊ शकता, खोलगट प्लेट असलेली चालते किंवा वाटीमध्ये सुद्धा करू शकता. आता याला छान व्यवस्थित मी तेल लावलं आहे, पहिल्यांदा बटर पेपर लावला आहे, नंतर तेल लावलं आहे त्याला सगळीकडं. आता हे बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे एक सिक्रेट टिप सांगते अजून एक. जर तुमच्याकडे बटर पेपर नसलं तर काय करायचं, पहिल्यांदा काय करायचं, तेल लावायचं. तुमच्याकडे वाटी किंवा पातेला असेल किंवा कशामध्ये जरी करत असाल तर केक, त्याला तेल लावायचं पहिल्यांदा आणि त्याच्यावर मैदा टाकायचा. मैदा छान व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि मग हे बॅटर टाकायचं त्याच्यावर, म्हणजे केक तुमचा चिटकणार नाही डब्याला किंवा वाटीला. तर मग बटर पेपरची सुद्धा गरज नाही. ज्यांच्याकडे बटर पेपर मिळत नाही त्यांनी ती टिप्स लक्षात ठेवा. तर आता याच्यावर थोडेसे काजू आणि बदाम टाकले आहेत बारीक कापलेले, थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. तर आपल्याला अर्धा तास, बरोबर अर्धा तास हे झाकून ठेवायचं. गॅस चालू करायचा, बारीक गॅसवर आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे. बरोबर तीस मिनटं मला इथं लागलेले आहेत.
कढई पहिल्यांदा गरम करून घेतली होती, पाच मिनटं फुल गॅसवर गरम करून घ्यायची आहे. मग हा डब्बा आपल्याला त्या कढईमध्ये ठेवायचा आणि गॅस बारीक करायचा आणि छान केक शिजू द्यायचं. झाकून ठेवायचं बरं, झाकून ठेवा. आता झालेले आहे तीस मिनटं, बघू शकता केक थोडंसं थंड झालेला आहे पण थोडा गरमच होता. तर आता हे काढून घेऊया. बघू शकता थोडं पण चिटकलं वगैरे नाही आहे. तर बघू शकता आता याच्यावरचं बटर पेपर आपल्याला काढायचा आहे. केक खरंच खूप मस्त झालेला होता. एक एकदा या पद्धतीनं करून बघा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर हे थोडंसं प्लेटीला चिटकलं होतं वरचं काजू बदामवाली साईड, तर ठीक आहे असू द्या, पण खायला खरंच खूप मस्त झाला होता. तर बघू शकता डब्याला थोडं पण चिटकला नाही आहे. तर तुम्ही इथं बघू शकता थोडंसं ते वरचं साईड आहे ना ती प्लेटीला चिटकली होती. तर मस्त झालं, एकदम सॉफ्ट झालेला आहे केक. या पद्धतीनं करा, परफेक्ट होते. हे केक तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, आठ ते दहा दिवस छान राहते आणि फ्रीजच्या बाहेर दोन तीन दिवस पण छान टिकतो. प्रवासासाठी वगैरे हे छान आहे. आणि मुलांना जेव्हा सुट्ट्या लागलेल्या लागलात ना तेव्हा पण हा केक बनवायचा खूप मस्त लागतो. तर माझे मुलं खूप खाण्यासाठी गडबड करतात केक वगैरे काही बनवलं ना. आता लहान मुलांना कोणतेही केक खूप जास्त आवडतात, मग माझ्या मुलांना पण केक तसंच खूप जास्त आवडतो, पण ते खूपच गडबड करतात खाण्यासाठी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.